हरिओम. माझे नाव अभिनव पराग जोशी. मी इयत्ता 8वीत असून तृतीय गटातील स्पर्धक आहे. कोणत्याही धार्मिक कार्यापूर्वी शांतिमंत्र म्हणण्याची पद्धत आपल्याकडे वेदकाळापासून प्रचलित आहे. या अशापैकीच दोन उत्तम असे शांतिमंत्र मी निवडले आहेत. माझा पहिला शांतिमंत्र ईशोपनिषद अथवा ईशावास्योपनिषदातील आहे. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांतिः शांतिः शांतिः. ते ब्रह्मतत्व सर्व प्रकारे पूर्ण आहे. हे विश्वही पूर्ण आहे, कारण त्या पूर्णतत्वातूनच या विश्वाची निर्मिती झाली आहे. पूर्णातून पूर्ण काढून घेतल्यावर पूर्णच शिल्लक राहते. उदाहरणार्थ आई व वडील दोघेही पूर्णच असतात. त्यांना झालेले मूलही पूर्णच असते. आई वडिलांमधून मूल उत्पन्न होऊनही ते पूर्णच उरतात. जन्मतः ते मूल परिपूर्ण असते, हे महत्वाचे असा या श्लोकाचा अर्थ आहे. या श्लोकातून आपल्याला हे ब्रह्मतत्व कसे परिपूर्ण आहे ते समजते. माझा दुसरा शांती मंत्र बृहदारण्यक उपनिषदातील आहे. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांतिः शांतिः शांतिः. अर्थात सर्व सुखी राहोत, सर्व रोगमुक्त राहो, सर्वांचे कल्याण होवो, कोणी कधीही दुःखी न होवो. मंडळी, केवळ स्वतःपुरतं विचार न करता सर्वांचे कल्याण व्हावे अशी ही प्रार्थना आहे. प्रत्येकाने जर अशी प्रार्थना केली तर हे जग किती सुखी होईल.
आत्ताच्या या ताणतणावाच्या युद्धांच्या जगात या प्रार्थनेची खरी गरज आहे. विश्व कल्याणाची शिकवण देणारी भारतीय संस्कृती खरंच अभिमानास्पद आहे. म्हणूनच मला वाटते, जयतु संस्कृतम, जयतु भारतम. धन्यवाद.